नमस्कार, मी डॉक्टर गौरी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करत आहे. पावसाळा सुरू झाला की तुम्हाला अपचन होणे, पोटदुखी असणे, तसेच जुलाब होणे या समस्या होत असतात. मग अशा वेळेस तुम्ही कोणते होमिओपॅथिक उपचार घेऊ शकता, घरगुती उपचार करू शकता. अपचन म्हणजे नेमकं काय, त्याची कारणे कोणती असतात, लक्षणे कशी दिसून येतात, प्रतिबंधात्मक उपाय कोणते असतात, याबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा. अपचन म्हणजे नेमकं काय, तर अपचन म्हणजे तुमच्या पोटामध्ये होणारी वेदना किंवा अस्वस्थता. याला इंग्रजीमध्ये डिस्पेप्सिया किंवा इनडायजेशन असे म्हणतात. अपचन कोणत्या कारणाने होते ते लक्षात घ्या. पहिलं म्हणजे जर तुम्हाला एखादं इन्फेक्शन झालं, मग ते बॅक्टेरियल किंवा व्हायरल जरी इन्फेक्शन झालं असेल तर त्यामुळे सुद्धा तुमचं पोट हे बिघडू शकते. कारण बाहेरचं ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये खाण्यात येतं अशा वेळेस इन्फेक्शन होऊन पोट बिघडते, इंडायजेशन होत असते तिथे. दुसरं म्हणजे जर तुम्ही जास्त खात असाल, बऱ्याच वेळेला काही व्यक्तींना एकाच वेळेला भरपेट जेवण करण्याची सवय असते. अशामुळे काय होते तर जठरावर आणि आतड्यांच्यावर अतिरिक्त ताण आल्या कारणाने तुमचे पोट बिघडू शकते, अपचन तुम्हाला होऊ शकते. तिसरं म्हणजे जर तुम्हाला एखाद्या पदार्थाची ॲलर्जी असेल, काही व्यक्तींना असा एखादा पदार्थ घेतला की त्यांना पोट लगेच बिघडते, लगेच त्यांना अपचन होते, म्हणजे तो पदार्थ त्यांना त्याची ॲलर्जी असल्या कारणाने त्यांना तो पचत नाही. काही व्यक्तींना जर तणाव जास्त असेल, मानसिक ताणतणावामुळे सुद्धा तुम्हाला पोट बिघडणे म्हणजे अपचन होणे, पोटामध्ये अस्वस्थता निर्माण होणे ही समस्या होऊ शकते. काही अशी औषधं आहेत की ती औषधं घेतल्यानंतर अपचन हे होत असते. अनेकांना अल्कोहोल आणि धूम्रपान करण्याची सवय असते, तर ते सुद्धा तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये जर जास्त प्रमाणात तुम्ही जर घेत असाल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला अपचनसारखी समस्याही जडू शकते. पावसाळ्यामध्ये शक्यतो जड पदार्थ जे पचनास आहेत असे घेऊ नयेत, कारण पावसाळ्यामध्ये तुमची पचनशक्ती अगोदरच मंद झालेली असते आणि त्यामध्ये जर तुम्ही पचनास जड असलेले पदार्थ घेतले तर साहजिकच आहे तुमचं त्या ठिकाणी डायजेशन बिघडते, अन्न पचन नीट होत नाही व यामधूनच अपचनसारखी समस्याही निर्माण होते. दुसरं म्हणजे जर तुम्हाला पित्ताचा खूप त्रास असेल, बऱ्याच व्यक्तींना ॲसिडिटी खूप होत असते, त्यांना आम्लपित्त असते, मग अशामुळे काय होते तर पित्त वाढल्या कारणाने डायजेशन हे प्रॉपरली होत नाही व त्यामधून अपचन सारखी समस्याही तयार होत असते. त्यामुळे ही जी कारणे आहेत ती तुम्ही तपासून घ्या की तुम्हाला नक्की इंडायजेशन कोणत्या कारणाने होत आहे.
अपचन म्हणजे नेमकं काय हे बघितले. अपचन होण्याची कारणे कोणती असतात तीही तुम्हाला समजली. आता अपचन म्हणजे नेमकं काय, लक्षणं कोणतं शरीर दाखवते? तर पहिलं म्हणजे तुम्हाला मळमळ, उलटी आल्यासारखं वाटते, यासोबतच पोटदुखी असते, तसेच पोट फुगल्यासारखे वाटते. काही व्यक्तींच्या मध्ये तर जरा जरी खाल्लं तरी पोट एकदम गच्च गच्च भरल्यासारखे वाटते, करपट ढेकर येत असतात, तसंच छातीमध्ये जळजळ होत असते. ही सगळी लक्षणं तुम्हाला अपचन झालेल्याची आहेत. अपचनावर प्रतिबंधात्मक उपाय कोणते करायचे आहेत? आता अपचन का होते ह्याचं कारण जर तुम्हाला समजलं तर प्रतिबंधात्मक उपाय करण्यास अतिशय सोपे जातील. जर एखादा पदार्थ जर पचायला जड आहे हे तर तुम्हाला लक्षात आले तर तो पदार्थ तुम्ही आहारातून घ्यायचा टाळा. दुसरं म्हणजे पुरेशी विश्रांती आणि तुम्हाला एक्झरसाइज म्हणजे व्यायामाची सुद्धा आवश्यकता आहे. बऱ्याच व्यक्ती काय करतात, भरपेट एका म्हणजे जेवतात आणि एकाच ठिकाणी बसतात, कोणते त्यांच्यामध्ये हालचाल नसते, अशामुळे सुद्धा अन्नपचन नीट होत नाही. त्यासाठी तुम्हाला शतपावली करणे हे महत्त्वाचं आहे. सकाळचा एक्झरसाइज असणे महत्त्वाचं आहे. तुम्ही नियमित वॉक घ्या, म्हणजे व्यायाम करा, वॉकिंगला जा. याच्यामुळे काय होईल तर तुमचं मेटाबॉलिझम हे चांगल्या रीतीने कार्य करेल. दुसरं म्हणजे बाहेरचे जे उघड्यावरचे पदार्थ असतात ते पावसाळ्यामध्ये खाण्याचे टाळा, कारण त्याच्यामधूनच जास्त तुम्हाला बॅक्टेरिया किंवा व्हायरल इन्फेक्शन हे होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला उलटी, मळमळ, तसेच जुलाब होणे, करपट ढेकर येणे, अपचन होणे ह्या समस्या निर्माण होऊ शकतात. अजून महत्त्वाचं म्हणजे तणाव कमी करा. बऱ्याच वेळेला काय होतं, स्ट्रेसमध्ये आपण जेवत असतो, खात असतो आणि त्याच्यामुळे ते सुद्धा अन्न नीट पचलं जात नाही. तर जो मानसिक ताणतणाव आहे तो कमी करा. मोबाईल समोर ठेवून कधीही जेवू नका, तसेच टीव्ही बघत सुद्धा जेवण करू नका, कारण अशामुळे तुमचं अन्न नीट पचलं जात नाही. तुम्ही एकदा हा प्रयोग करून बघा की ज्या वेळेस तुम्ही मोबाईल पुढे ठेवून जेवत असता अशा वेळेस तुम्ही ते काय खात आहात हे तुम्हाला लक्षात येत नाही, किती खात आहात हे तुम्हाला कळत नाही. पण नंतर जर तुम्ही मोबाईलच्या व्यतिरिक्त जर जेवण केलं तर तुम्हाला लक्षात येईल की आपण जे जेवत आहोत, किती आपण चपाती खाल्ली, किती भाजी घेतली, याचं प्रमाण तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे काय होईल, ओव्हर इटिंग त्या ठिकाणी टाळलं जाईल. अपचनवर आता घरगुती उपाय कोणते करायचे आहेत त्याची माहिती जाणून घ्या. जर तुम्हाला बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शन नसेल तर तुम्ही हे घरगुती उपाय करू शकता, पण जर तेच इन्फेक्शन असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपर औषधोपचाराची गरज आहे. आता जर तुम्हाला फक्त घरातल्याच खाण्यामुळे किंवा तुमच्या या चुकीच्या जीवनशैलीमुळे जर तुमचं अपचन होत असेल तर तुम्ही काय करू शकता? तर पहिलं तुम्हाला हिंग माहीत आहे, एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हिंग घालायचं व ते पाणी प्यायचं. दुसरं म्हणजे तुम्हाला आलं घ्यायचं आहे. आल्यामध्ये अनेक पाचक द्रव्य असतात ज्यामुळे तुमचं पचन सुलभ होतं. तुम्ही आल्याचा चहा घेऊ शकता किंवा आल्याचा तुकडा चघळू शकता, ज्यामुळे तुमचं अपचन कमी होईल. तिसरं म्हणजे तुम्हाला दही आहारात ठेवायचं आहे. दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात आणि हे प्रोबायोटिक्स आपल्या आतड्यातले जे बॅक्टेरिया असतात त्यांना त्यांची ग्रोथ चांगली होते, ज्याच्यामुळे इम्युनिटी चांगली बूस्ट होते व अपचन हे वारंवार होत नाही. त्यामुळे दही हे आहारात ठेवा. त्यानंतर बेकिंग सोडा. बेकिंग सोडासुद्धा तुम्हाला तुमचं अपचन जे झालेलं आहे ते निश्चितच कमी करू शकतं. अर्धा चमचा बेकिंग सोडा हा तुम्हाला एक ग्लास कोमट पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे व ते पाणी प्यायचं आहे. यामुळे तुम्हाला अपचनामुळे जे होणारी पोटदुखी असते तसेच गॅसेस सुद्धा कमी होतात. तुम्हाला तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये पाण्याचं प्रमाण हे वाढवायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही पाणी भरपूर घ्याल त्यावेळेस तुमचे शरीर हे हायड्रेशन स्टेटमध्ये राहील व होणारी जी ॲसिडिटी आहे, पित्त आहे ते कमी होईल. ज्यावेळेस पित्त नॉर्मल स्टेटला येईल, कमी होईल, त्यावेळेस तुम्हाला होणारी अपचन ही जो त्रास आहे तो सुद्धा निश्चितच कमी होईल. तसेच लिंबू पाणी सुद्धा आहारात ठेवायचं आहे. लिंबू पाण्यामध्ये जे एन्झाईम्स असतात, जे अँटीऑक्सिडंट्स आहेत, त्यामुळे सुद्धा तुम्हाला वारंवार अपचन हे होत नाही. अनेकांना रात्रीचं जेवण घेतल्यानंतर त्यांना लगेच ॲसिडिटी होते व लगेच पोट बिघडल्यासारखे वाटते. अशाने त्या ठिकाणी थंड दूध घ्या. थंड दूध घेतल्यामुळे तुम्हाला जी ॲसिडिटी आहे, जी छातीत जळजळ होत आहे ती त्वरित कमी येईल. तुळस ही तर सगळ्यांना माहीतच आहे की ती किती उपयोगाची आहे आपल्यासाठी, त्यामध्ये किती औषधी गुणधर्म आहेत. जर तुम्हाला वारंवार अपचन होत आहे तर तुम्ही जेवण झाल्यानंतर 2 तुळशीची पाने ही चघळून घेऊ शकता किंवा तुळशीचा चहा पिल्याने सुद्धा अपचन आणि गॅस सारखी समस्याही कमी होते. लवंग, आपल्या मसाल्यांच्या पदार्थामध्ये लवंग, दालचिनी, जायफळ तसेच काळी मिरी या सगळ्यांचे औषधी त्यांना प्रॉपर्टी आहेत, गुणधर्म आहेत. तर यामध्ये जर तुम्हाला लवंग जर तुम्ही घेतली तर तुम्हाला जे होणारं अपचन आहे ते लगेचच कमी होते. तसेच वाढलेला पोटातला जो गॅस आहे, पोटदुखी आहे ती सुद्धा कमी होण्यास मदत मिळत असते. अपचन झाल्यानंतर तुम्ही ओव्याचं सुद्धा पाणी पिऊ शकता. आपल्या आजीबाईच्या बटव्यामध्ये ओवा हा अतिशय उपयोगी असलेला घटक आहे की ज्यावेळेस पोट बिघडले जाते, करपट ढेकर येतात, आंबट पाणी तोंडात येते, छातीत जळजळ होते, पोट फुगल्यासारखे पोट दुखत असते, अशा वेळेस तुम्ही लगेचच एक ग्लास कोमट पाण्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, तो मिक्स करायचा आणि ते पाणी लगेच पिऊन टाकायचं. अशामुळे तुमचं हे जे त्रास होतील ते लगेचच कमी येतील. असे घरगुती उपाय तुम्ही नक्कीच करू शकता, ज्या कारणाने तुमची जी अपचन सारखी समस्या आहे ती कमी होईल. होमिओपॅथीमध्ये तर अपचन म्हणजे इनडायजेशनवर इतकी उत्कृष्ट औषधं आहेत की जी घेतल्यानंतर तुम्हाला जो अपचनचा त्रास होतो तो कंप्लीट त्यामधून तुम्हाला रिलीफ मिळेल. पहिलं औषध आहे ते म्हणजे कार्बोव्हेजिटेबलिस. हे औषध तुम्हाला छातीतली जळजळ, पोटातला गॅस, पोटदुखी, अपचन हे एका डोसमध्येच त्वरित कमी करते.
कोणत्याही कारणाने तुम्हाला ज्यावेळेस अपचन होते अशा वेळेस तुम्ही हे कार्बो व्हेजिटेबलिस औषध घेऊ शकता. 30 पोटेन्सीमध्ये औषध घ्यायचं आहे. या ठिकाणी इमेज आहे. हे औषध तुम्हाला कोणत्याही होमिओपॅथिक मेडिकलमध्ये मिळेल. अर्धा कप पाणी घ्या, त्याच्यामध्ये 3 ते 4 थेंब या औषधाचे घाला. सकाळ आणि संध्याकाळ घ्या. कंप्लेंट्स कमी झाले की हे औषध स्टॉप करा. दुसरं औषध आहे ते म्हणजे आर्सेनिकम अल्बम. हे सुद्धा 30 पोटेन्सीमध्ये सकाळ आणि संध्याकाळ घेतलं तरी पण सफिशियंट आहे. हे औषध कधी घ्यायचं? ज्यावेळेस तुम्ही ओव्हर इटिंग करता आणि तुम्हाला फूड पॉयझनिंग होतं, जर बाहेर काय खाल्ल्यामुळे तुम्हाला समजा जर फूड पॉयझनिंग झाले आणि ते जर एक कमी स्वरूपात आहे, म्हणजे फक्त तुम्हाला पोटदुखी आहे त्या ठिकाणी, बाकी अदर सिम्पटम कोणते नाहीत, म्हणजे उलट्या, मळमळ अशा काही सिम्पटम्स नाहीत, फक्त पोट दुखत आहे, तर अशा वेळेस तुम्ही हे आर्सेनिक अल्बम औषध नक्कीच घेऊ शकता. तिसरं औषध ते आहे म्हणजे नक्सोमिका. हे औषध कधी घ्यायचं? ज्या वेळेस तुम्ही ओव्हर इटिंग करता, खूप स्पायसी फूड घेता, अल्कोहोल त्यासोबत असते आणि तुम्हाला लगेचच पोट बिघडल्यासारखे होते, नॉशिया असतो, म्हणजे थोडीशी मळमळ होते आणि पोट खूप दुखत असते, पोटात गॅस खूप धरला जातो. अशा वेळेस तुम्हाला हे नक्सोमिका औषध सकाळ संध्याकाळ 30 पोटेन्सीमध्ये हे घ्यायचं आहे. कंप्लेंट्स कमी झाल्यानंतर तुम्ही हे औषध बंद करू शकता. Last one, lycopodium. काही व्यक्तींना कांदा आणि लसूण खाल्ल्यानंतर त्यांना अपचनसारखी समस्या होते. पोटामध्ये प्रचंड असं गॅस झाल्यासारखं होतो, खूप वेदना होतात, गॅस्ट्रिक इश्यू त्यांना खूप होतात. तर अशांसाठी हे लायकोपोडियम औषध आहे. सकाळ आणि संध्याकाळ 30 पोटेन्सीमध्ये औषध घ्यायचं आहे. यातले 4 थेंब अर्धा कप पाण्यामध्ये घ्या. कंप्लेंट्स कमी झाल्या की तुम्ही हे औषध ठेवू शकता. ही औषधं अतिशय सुरक्षित असतात. होमिओपॅथीमध्ये जी औषधं आहेत ती अतिशय विश्वसनीय आणि सुरक्षित आहेत. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच ही औषधं आपण देऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जर हा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही या होमिओपॅथिक औषधांचा अवलंब करा. अपचन म्हणजे नेमकं काय? अपचन होण्याची कारणे कोणती असतात? अपचन झालेल्याची लक्षणं कोणती दिसून येतात? अपचन झाल्यानंतर तुम्ही घरगुती उपाय कोणते करायचे आहेत व यावर होमिओपॅथिक औषधे कोणती घ्यायची आहेत याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जाणून घेण्यासाठी तुम्ही लगेचच माझ्या या YT फॅमिलीचे सदस्य व्हा. खाली दिलेले जे सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करा, शेजारचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, त्यामध्ये नोटिफिकेशनमध्ये ऑल हे सिलेक्ट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच येईल. माझ्या या YT फॅमिलीमध्ये तुम्ही सदस्य होण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण असे की या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला weight loss, weight gain, health tips तसेच आहारातील विविध घटकांची माहिती, तसेच आजारांची माहिती, पेटंट मेडिसिनची माहिती ही सगळी काही देत असते. त्यामुळे ही माहिती मिस होऊ नये यासाठी तुम्ही लगेचच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा असाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन नक्की भेटूयात.